मित्रांनो, सध्या एका हुशार पाळीव कुत्र्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. घरात आग लागली असताना त्याने जे केलं ते खरोखर कौतुकास्पद आहे. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, हा व्हिडिओ घरातील एका हॉलमधील CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. सोफ्यावर ठेवलेल्या चादरीला आग लागली होती हे समजताच त्यांच्या घरातील कुत्रा तेथे आला. कदाचित या कुत्र्याला समजलं असावे की 10 मिनिटं जरी उशीर झाला तरी या आगीचा खूप मोठा परिणाम या घरावर होऊ शकतो. कुत्रा हुशार होता, त्याने तिथेच आग विझवण्याचा प्रयत्न केला नाही तर ती चादरच घेऊन तो बाहेर गेला. बाजूलाच असलेल्या पाण्याने भरलेला टब त्याने आपल्या तोंडात घेऊन त्यातील पाणी तो आगीवर टाकण्याचा प्रयत्न करू लागला आणि अशाच तऱ्हेने त्याने आग देखील विझवली. सध्या या हुशार कुत्र्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. सर्वच नेटकरी या कुत्र्याचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.